Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत काव्या आणि पार्थ यांचे खूप छान असे रोमॅन्टिक क्षण आपण पाहिले. आता पार्थ हा स्वप्नातून बाहेर आलेला असतो तेव्हा तिचे केस हळूच बाजूला सारण्याचा प्रयत्न करतो. काव्या उठते आणि म्हणते, काय हे देशमुख काय करत होतात? त्यावरती पार्थ म्हणतो, तुम्ही खरंच आलात का? काव्या म्हणते, हो मी आले. एक तर रात्रभर जागून तिथे अभ्यास केला मी आणि इथे येऊन पंधरा मिनटं झोपावं म्हटलं तर तुम्ही माझी झोपमोड केली. त्यावरती पार्थ आणि काव्या आता यांचं डिस्कशन सुरू होतं. काव्या म्हणते, तुम्ही मला एकदाही फोन केला नाहीत, मी गेल्यानंतर तुम्ही मला विसरलात की काय? पार्थ म्हणतो, म्हणजे तुम्ही वाट पाहत होतात का? काव्या म्हणते, हो तसं नाही हो, ॲक्च्युली कसं आहे ना, मला तुमच्या क्या कॅओसची सवय झाली होती. पार्थ म्हणतो, सवय सवय तर होऊ द्यायची नाही आहे, सहा महिन्यानंतर आपण वेगळे होणार आहोत. सवयीचा परिणाम हा खूप वाईट वास वाईट असतो, ते एकदा सवय लागली की पुन्हा सोडता येत नाही. त्यामुळे तुम्ही सहा महिन्यांनी बॅग भरून तुम्हाला जावं तर लागेल. आता पुन्हा सिरियस डिस्कशन झालं.